शरद इलेव्हन मंगलमूर्ती क्रिकेट संघ कलोते यांच्या वतीनं विभाग प्रमुख ट्रॉफी, खरं तर कलोते पंचायत समितीचे विभाग प्रमुख आदरणीय तुळशीराम पाटील साहेब, त्याचबरोबरीने शिवसेना शाखा प्रमुख कलोते आदरणीय कमलाकर बोराडे साहेब यांच्या नावाची ही स्पर्धा या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेली आहे. आणि या स्पर्धेची आज पहिली रात्र, पहिल्या रात्रीतील सुरुवातीचे दोन सामने जिंकले रत्नदीप बीड संघानं. तदनंतर दुसऱ्या फेरीच्या सामन्यांना सुरुवात झाली वरोसे आणि त्यांच्या विरोधात टेंबरी असा हा सामना आता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. खरं तर एक चांगला सामना होईल यात शंकाच नसेल. 3 ओव्हरची मॅच असेल याची दक्षता घ्या. पहिला चेंडू शॉर्ट ऑफ लेंथ समोरच्या दिशेने लॉफ्ट केलाय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी चूक करतायत, चेंडूने हुलकावणी दिली, चेंडू सीमा पार जातोय लॉंग ऑफ पलीकडे. पहिल्या चेंडूवरती चौकार.
तू मयूर पवन पिंगला आणि तू नक्की सांग, उद्या सांग. तसं याला थांबवायला रे उद्या. लफडा नको परत. मयूर कांबळे चालला.
सरळ चेंडू विकेट किपरच्या हातामध्ये डॉट बॉल आलाय. 4 धावा आहेत धावफलकावरती.
कसं आहे आम्ही अजिंक्य
खूप चांगली लाईन आणि लेंथ या ठिकाणी आपण बघतो. वाईड बॉल असल्याचा इशारा, एक धाव वाढेल.
सांगत ना आम्ही आमचा विषय वेगळा आहे.
5 धावा आहेत त्या धावफलकावरती.
आपला कसं आहे,
एक चांगला सामना होईल यात शंकाच नाहीये. टेंबरी विपक्ष वरोसे.
बरं का ना अंकित?
हाफ ट्रॅकर अफलातून ॲडम गिलक्रिस्टाईनला स्ट्रोक सजवला सुबोध भोसलेच्या बॅटमधून षटकार. खरं तर बैलगाडा क्षेत्रातील बकासूर सगळ्यांनाच हे नाव ठाऊक असेल आणि इथे मात्र वरोसेचा हा बकासूर बॅटिंग करतोय सुबोध भोसले. अनेक 50s त्याच्या नावावरती आहेत, कित्येक मैदानं त्यानं गाजवलीत. वरोसे गावासाठी खूप चांगलं योगदान राहिलं आणि आज मात्र साई समर्थ आणि विघ्नेश यांच्या नावासाठी लढतोय मैदानावरती.
आउटसाईड ऑफ स्टंप, ऑफस्टिकचे जास्त बाहेर, वाईड बॉल असल्याचा इशारा दिला जातोय पंचांकडून. एक धाव वाढेल आणि एका धावेच्या बरोबरीने धावसंख्या वधारते. 12 धावा आहेत त्या धावफलकावरती. पवन पिंगले आणि तन्मय पाटील आपण या स्टेजकडे संपर्क करा.
तन्मय पाटील.
पवन पिंगले आणि तन्मय पाटील आपण इकडे संपर्क करायचे. बॅटची झेल ड्रॉप. सुबोध भोसलेच्या विकेटची अहमियत क्षेत्ररक्षकांना ओळखायला हवी होती. भलेही सुरुवातीला धावा आल्या असतील, पण इथे मात्र आपण बघतोय जर का सुबोध भोसलेची विकेट आली असती तर कदाचित इथून पुढे धावा रोखण्याची संधी होती, ती गमावली आहे. सोपा झेल ड्रॉप झाला, जीवनदान दिलं जाते सुबोध भोसलेला आणि स्वतःला सद्यस्थितीला अडचणीत बघतोय तो नयन स्मृती जय गावदेवी टेंबरी. स्टेप आउटून खेळायचं होतं, जोरदार अपील, उत्साह जास्त आहे, आत्मविश्वासाची कमी. सरळ चेंडू विकेट किपरच्या हातामध्ये जाऊन थांबतोय. डॉट बॉल आलाय, धावफलक सुद्धा थांबेल. बिनबाद 12 या धावसंख्येवरती.
वायर बैलाचे कट्टर समर्थक.
वायर बैलाचे कट्टर समर्थक अविनाश दलवी यांच्याकडून टेंबरी टीमसाठी शुभेच्छा आलेल्या आहेत. त्यांच्याही शुभेच्छांचा स्वीकार आम्ही या ठिकाणी करतोय. त्यांचंही स्वागत असेल विभाग प्रमुख 2025 ची जी ट्रॉफी आहे या ट्रॉफीच्या माध्यमातून.
कोण आहे? कोणी
फुलटॉस आणि फुलटॉस वरती फुल टोल वसूल करणारा हा दणदणीत षटकार. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे साई समर्थ विघ्नेश 11 वरोसे संघाची बिनबाद 18. सुबोध भोसलेला हेच हवं होतं. पहिल्यांदा बॅटिंग कशी येईल, कदाचित टॉस जिंकला असता वरोसे टीमनं तर बॅटिंगचाच निर्णय घेतला असता. वाईड बॉलनं सुरुवात होते दुसऱ्या षटकाला. राज ठोंबरे गोलंदाजीला आला. एक धाव अतिरिक्तच्या साह्यानं वाढेल आणि एका धावेच्या बरोबरीने धावसंख्या होतीये 19.
परवा बघू सेकंडला जाऊ.
अक्षय निकालजे यांच्या 3 षटकारासाठी 500 रुपयाचा कॅश प्राईज दिलं जाईल. रोहित पवार जे गुणलेखन करतात त्यांच्या माध्यमातून मात्र एक धाव या ठिकाणी मिळेल. एका धावेच्या बरोबरीने धावसंख्या होते 19. 35च्या आतमध्ये जर 20 धावा आहेत, माफी असावी, 20 धावा आहेत धावफलकावरती.
हे कुठं गेला? ओपन कुठं गेला?
देवीदास कदम, कुणाल कदमचा भाऊ का?
हा, देवाकडे येस.
देवा कदम, 2000 रुपयाचा कॅश प्राईज अक्षय निकालजेच्या 3 षटकाराला. 12वा खेळाडू अशी माहिती देतोय. पैसे तर जमा नाही आहेत, जर मारलेच तर 12वा खेळाडू साहिल आहेच.
रुपेश पवारकडून 1000 रुपये. अक्षय.
रुपेश पवारकडून अक्षय निकालजेला 1000. इथे नो बॉल असल्याचा इशारा, चेंडू हवेत, एक क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येणार त्या अगोदर दुसऱ्या धावेसाठीचा प्रयत्न सहजगत्या पूर्ण आणि या दुहेरीच्या बरोबरीने धावसंख्या होतीये
23.
23 धावा लागतायत त्या धावफलकावरती. फ्री हिट असेल पुढच्या चेंडूवरती. टेंभरी संघाचा फिल्डिंगचा निर्णय चुकलाय, कारण संधी निर्माण झाली होती. सुबोध भोसलेचा जर का झेल टिपला असताना,
तर धावसंख्या कमी होईल.
सुबोध भोसलेचा झेल जर का टिपला असता तर सहज धावा वाचवता आल्या असत्या, कारण तदनंतरचे येणारे फलंदाज त्यांच्यावरती दडपण असतं. पण जोपर्यंत आता सुबोध खेळपट्टीवरती येणार, सुटका नसेल टेंभरी संघाची. फ्री हिट गरंगलाच चाललाय, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी, एकच धाव मिळेल. थेट एसटी रक्षकाच्या दिशेने चेंडूची फेक होते, एकच धाव आणि एका धावेच्या बरोबरीने धावसंख्या होतीये 24. पवन पिंगले आणि तन्मय पाटील, आपण किरण पिंगले यांच्याकडे संपर्क करायचा आहे. किरण पिंगले यांच्याकडे संपर्क करायचे. तन्मय पाटील आणि पवन पिंगले त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. किरणने सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली आहे या संपूर्ण स्पर्धेमध्ये, त्यांचं विशेष कौतुक केलं पाहिजे.
मंगळवार.
संपूर्ण शरद इलेव्हन मंगलमूर्ती क्रिकेट संघ कलोते यांची भूमिका महत्त्वाची राहिली. पण इथे अक्षय निकालजे त्यांना आता सुरुवात केल्यानं त्यांना ठोकलाय समोरच्या दिशेनं दर्जेदार षटकार. 6 धावांच्या बरोबरीने धावसंख्या होतीये. 30 धावा लागतात धावफलकावरती. 24 LIVE EVENTच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर केली जाते. विवेक पाटील असतील आमचे टेक्निशियन, रोहन पाटील, त्याचबरोबरीने कॅमेरामॅन अमोल पाटील, दर्शन मोरे यांनाही आपण विसरता येणार नाही. खरं तर त्यांचंही विशेषतः आपण कौतुक केलं पाहिजे.
उद्याच्या दिवसात.
उद्या मला वाटते सगळे 11च्या 11 असतील, कारण बोर्ले संघ खेळणार आहे. इथे क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये चेंडू जाऊन विसावला. थेट क्षेत्ररक्षकाचा वेध घेणारा हा फटका आणि फलंदाज अक्षय निकालजेच्या रूपात पहिला धक्का साई समर्थ विघ्नेश इलेव्हन वरोसे टीमला.
डेको आणि
खरं तर अगोदरच्या मॅचमध्ये ढेकू संघाला धावा बनवायच्या होत्या. 48 असं वाटलं होतं, त्या धावा वाचवल्या जातील. सुरुवात सुद्धा खराब होती आणि खराब सुरुवातीनंतर सावरलं ढेकू संघानं, तो सामना जिंकला. व्हाईट बॉलचा इशारा या ठिकाणी येतोय. एक धाव वाढेल, एका धावेच्या बरोबरीने धावसंख्या होतीये 31 धावा आहेत त्या धावफलकावरती. नक्कीच आपण अगोदरच्या मॅचवरती सुद्धा चर्चा करणार आहोत. हे षटक जसं संपन्न होईल ना तदनंतर आपण त्यावरती चर्चा करूयात.
देखो आणि घोडीला बोलवा का?
खोलवर पद्धतीचा चेंडू, सटीक यॉर्कर आपण पाहिला, अगदी फुलर लेंथ होता, पर्याय नव्हता फलंदाजाकडे, विसावला विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू आणि डॉट बॉल येतोय. धावफलक स्थिरावेल 31 या धावसंख्येवरती.
पवनला बोलव उद्या कोण कोण कबड्डी कोण कोण विचार जरा.
हा फटका हवेत, क्षेत्ररक्षक चेंडूवरती येण्यासाठी प्रयत्न करत होते पण त्यांच्या आवाक्याच्या बाहेर. अखेर खूप चांगले बॅकिंग राहिले. दुहेरी धाव या ठिकाणी सहजगत्या पूर्ण. या दुहेरीच्या बरोबरीने सुरुवातीच्या 2 षटकांचा खेळ संपलाय. धावसंख्या आहे धावफलकावरती 33 धावा आहेत त्या धावफलकावरती, एक विकेट गमावले. आपण चर्चा करत होतो अगोदरच्या मॅच ची की नेमकं घडलं काय, ढेकू संघ विजयाचा पाठलाग कशा पद्धतीनं झाला. सुरुवातीला विकेट गमावून सुद्धा अगदी लेझी राहिले चिखलेकर आणि त्या कारणास्तव विजयापर्यंत पोहोचणं शक्य झालं ते ढेकू टीमला. खरं तर त्याचे पुरस्कर्ते होते. आज मी सुरुवातीलाच मला असं वाटलं होतं की कागदावरती प्रबल दावेदार चिखले संघ दिसतोय, पण क्रिकेटच्या मैदानावरती जो चांगला खेळ करेल ना त्याला विजयाचे पर्सेंटेज जास्त असतात. पण त्याहीपेक्षा प्लस पॉईंट असा होता की यशस्वी पुरस्कर्ते नरेशदादा मुने यांनी त्या संघाला पुरस्कृत केलं होतं, चिखले संघाला. पण दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर आज 7-12 सुद्धा मोठा होता, कारण मला वाटतं प्रणय हा सुद्धा नाव चिखले संघाच्या अगोदर आपण पाहिला.
तन्मय आणि प्रणय प्रणय प्रणय.
तन्मयी अँड प्रणय याचा अर्थ भागीदारी होती आणि भागीदारीचा मला वाटतं हा बंगला जास्त काळ टिकला नाही. अखेर त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण नरेशदादा मुने असं व्यक्तिमत्व आहे, तुमच्या माहितीसाठी मी सांगतो, रसायनी परिसरात या नावानं धुमाकूळ घातलाय. रसायनी असेल, पनवेल असेल, तिकडे आपण खोपोलीमध्ये सुद्धा खूप चांगले चांगले संघ पुरस्कृत करताना त्यांना आपण पाहिले. तन्मयी त्यांची सुकन्या आहे.
आणि त्यांच्या सुकन्याच्या नावानं ज्या वेळेला नारपोली संघ खेळतो ना, त्या नारपोली संघानं जवळजवळ 13 ते 15 ट्रॉफीज त्यांना जिंकून दिल्यात. आज जरी ते हारले असले तरी त्यांची निष्ठा कमी नाही आहे. षटकार आलाय, षटकाराच्या बरोबरीने धावसंख्या होतीये 39 धावा आहेत त्या धावफलकावरती.
39.
39 धावा धावफलकावरती. उद्या नारपोली संघ खेळताना पाहायला मिळेल नक्कीच तन्मयीच्या नावानं आणि तो संघ लकी राहिला.
तन्मय
जवळजवळ 15 ट्रॉफीज त्यांनी नरेश दादा यांना प्राप्त करून दिले. तर आज जरी ते हरले असले तरी न डगमगता न थांबता त्यांचा प्रवास नेहमीच आपल्याला या टेनिस क्रिकेटमध्ये पाहायला मिळेल. याच शुभेच्छा आम्ही आता त्यांना देतोय. पण हार्ड लक खरं तर चिखले टीम की असं वाटतं ते लवकर सामना तुम्ही विजयापर्यंत पोहोचाल, पण त्या विपरीत घडलं. साहिल पाटीलनं कमालीची बॅटिंग केली, आपल्या बॅटिंगची जोहर त्यानं दाखवले आणि जो मैदानावरती चांगला खेळ करतो ना वर्तमान काळात त्यालाच विजयाचे पर्सेंटेज जास्त असतात. हेच सिद्ध झालं पुन्हा एकदा साजगाव खरं तर परिसरातील ढेकू या संघानं दाखवलं. 1 बाद 39. गती जास्त होती, वेगवान चेंडू, मिस टाइम झालं. खरं तर टायमिंगच जुलवता आला नाही. मनसुबा होता ऑन साईडला, पण सरळ वेगाने आलेला चेंडू विकेट किपरच्या हातामध्ये, डॉट बॉल येतोय. यानंतर
श्री दत्त वडिले.
श्रीदत्त घोडिवली विपक्ष नरेश दादा पाटील युवा प्रतिष्ठान विश्वेश्वर ढेकू, दोनही कॅप्टन टॉससाठी या.
करतो वनी सुभाषनगर बी आणि गुरु
खराब चेंडू आणि त्याचा खरपूस समाचार.
दाऊदी
गोलंदाजाच्या गतीचा वापर करणारा फटका सुबोध भोसले आणि त्याच्या बॅटमधून षटकार. तर वरोसे गावचा सरपंच आहे सुबोध भोसले. ज्या वेळेला तो खेळतो त्यावेळेला लॉंग अँड स्ट्रॉंग, मी सातत्यानं सांगतो, कित्येक इनिंग त्याच्या मी पाहिल्यात. बाद झाला तर लवकरच, आणि जर का थांबला तर समोरची गोलंदाजी नेस्तनाबूत करण्यात तो माहीर आहे आणि तेच करतो मैदानावरती. अक्षरशः गोलंदाजी बिखरवले, अक्षरशः गोलंदाजांना घाम फोडलाय या फलंदाजानं. सुबोध भोसलेनं एकटा लढलाय, फक्त लढला नाही तर संघाच्या मी तर म्हणेन धावांसाठी तो खूप चांगलं योगदान देतोय. संघासाठी धावा बनवण्यात महत्वाचं योगदान राहिलंय सुबोध भोसलेचं. वैयक्तिक एक या धावसंख्येवरती तो.
वनेकर करतो माझा क्वार्टर विटर नाही जास्त.
मैं आपको ही आवाज देने वाला था। अभी बोला इनिंग खत्म होने के बाद, इनिंग नहीं मतलब मैच ही खत्म पूरा खत्म। ये गोडोली का इसका याला आवाज दे, ढेकूला आणि गोडोलीला आवाज दे.
चेंडू हवेत, पुन्हा एकदा संधी होती, स्टार्ट नव्हता क्षेत्ररक्षकाचा, खराब फिल्डिंग आणि त्या कारणास्तव पुन्हा एकदा दुहेरी प्राप्त. Good running between the wicket. खूप चांगला तालमेल दोनही फलंदाजांमध्ये, खूप चांगलं संभाषण, खूप चांगली कॉलिंग आपण पाहिली आणि ते दोन धावा सहजगत्या कंप्लीट. या दुहेरीच्या बरोबरीने धावसंख्या होतीये 47 धावा आहेत त्या धावफलकावरती.
47.
या सत्रातील अद्यापही दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. सुबोध खेळतो वैयक्तिक 33 या धावसंख्येवरती.
गोडोली आणि आवाज दे.
श्रीदत्त गोडिवले आणि ढेकू दोनही कॅप्टन टॉससाठी या.
लास्ट.
कोणाला बोलतो? कोणाला बोलतो?
किरण.
अरे तुझा किरण मला लक्षात नाही.
किरण दोन.
फुलटॉस दिशा दिली जाते, थर्डमॅनच्या दिशेने येतोय हा चौकार आणि या चौकाराच्या बरोबरीने सुबोध पोचला वैयक्तिक 37 वरती. तर वरोसे संघाची धावसंख्या होतीये 51 धावा आहेत त्या धावफलकावरती.
51.
आणि एकूण वरोसे संघ पोचलाय 1 बाद 57 या धावसंख्येवरती. येणारे 18 चेंडू जिंकण्यासाठी 58चा पाठलाग करावा लागेल नयन स्मृती जय गावदेवी टेंबरी या संघाला. या धावसंख्येचा पाठलाग होईल की या विपरीत या धावा रोखल्या जातील, नेमकं काय घडेल त्या अगोदर ढेकू विपक्ष घोडिवली शेवटचा कॉल असेल टॉससाठी या.
आला तो काय तिथं चित्र ते.